नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला 13 ते 14 जागा, शिंदे गटाला 2 ते 3 जागा आणि अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही. महायुतीला एकूण 16 ते 18 जागा मिळतील, रोहित पवारांचं वक्तव्य. पीएम नरेंद्र मोदींचा उद्या मुंबईत रोड शो. Ghatkopar होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका ॲक्शन मोडवर, बेकायदेशीर होर्डिंग्जवर कारवाई सुरू, परवानगी नसलेल्या होर्डिंग्जवर कारवाईचा निर्णय, भूषण गगराणी यांचं वक्तव्य. मुंबईच्या अपघाताचा धसका पुणे महापालिकेने घेतला आहे. पुण्यात अशा प्रकारची कोणतीही घटना घडू नये म्हणून पुणे महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे EPFO खातेधारकांचे टेन्शन मिटले. आता अवघ्या 4 दिवसात क्लेम होणार सेटलमेंट. मनोज जरांगे यांची मोठी घोषणा, मराठा आरक्षणासाठी 4 जून रोजी उपोषणाला बसणार. शिक्षक व पदवीधर विधान परिषद निवडणूक पुढे ढकलली, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. Nanded मध्ये आयकर विभागाची मोठी कारवाई, 8 किलो दागिने, 170 कोटींची बेहिशोबी संपत्ती. Jalgaon रावेर लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल महायुतीलाच, मंत्री गुलाबराव पाटलांचा विश्वास. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.